तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक निबंध, माझा आवडता प्राणी बैल. हा निबंध बघण्याआधी एकदा तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशा खूप साऱ्या निबंधांसाठी. आता माझा आवडता प्राणी बैल हा विषय मी इथे घेतलेला आहे. तुमचा आवडता प्राणी कुणीही असू शकतो, गुबगुबीत ससा असू शकतो, छानशी मनीमऊ असू शकते किंवा एक ऐटबाज घोडाही असू शकतो. आणि हो, या प्रत्येक प्राण्याचं आपलं आपलं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. तर त्यासाठी आपण वेगवेगळे निबंध तर पाहणारच आहोत, पण आज आपण पाहणार आहोत निबंध माझा आवडता प्राणी बैल. आता माझा आवडता प्राणी बैल हा निबंध कसा लिहिता येईल? श्रावण महिना कसा सणांची रेलचेल असणारा महिना आहे. या श्रावण महिन्यातील अमावस्येला बैलपोळा साजरा केला जातो. त्या दिवशी बैलांना सजवून त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो. बैलांची मिरवणूक काढली जाते. महाराष्ट्रात साजरा केला जाणारा हा सण गोपुत्र म्हणजे गाईचा पुत्र बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहे. हो, हे खरंच आहे. मला आवडणारा प्राणी बैल हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा मित्र आहे. नांगरणी, पेरणी आणि वाहतुकीसाठी बैलांचा उपयोग होतो. पाटाचं पाणी शेतात सोडण्यासाठी तर बैलच हवा. पूर्वी जेव्हा यंत्र नव्हती तेव्हा बैलांच्या मदतीने लाकडी घाण्यातून तेल काढले जायचे. असं तेल आजही नैसर्गिक आणि शुद्ध मानलं जातं. उसाचा रस काढण्याचा घाणासुद्धा काही ठिकाणी बैलांच्या मदतीने चालवला जातो. बैल हा गोमाता म्हणजे गाईचा पुत्र आहे, शेतकऱ्यांचा मित्र आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भगवान शिवशंकराचा भक्त आणि वाहन सुद्धा आहे. बैलच आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहेच, आपल्याला सगळ्यांना माहीत आहेच, भगवान शंकराच्या आधी आपण ज्याला नमस्कार करतो तो नंदी बैल. असं म्हणतात, नंदी बैलाच्या कानामध्ये जर तुम्ही स्वतःची इच्छा सांगितली तर नंदी बैल ती इच्छा शंकरापर्यंत पोहोचवतो बरं का, आणि इच्छा पूर्ण होते. म्हणून आपण त्याला शंकराच्या आधी.